अरे पोरा पळ घरी वार वा पळ घरी आपले बाच जंगल का तू सांगितलं कळत का बरे हा जा घरी अरे एवढा मोठा लाटण्यात आला फाशी घे तू वैर तुला काय कळत फाशीतलं वैर अरे ऐकलं का मी तुला बावाने आहे उतर खाली मला आगवच गाबड ए मामा तुमची तु तु लेकराची शपथ उतर खाली आता जगून काय उपयोग अरे असं याला विचार न करू तुला जा म्हणलं ना जा तू बाबा आपण माई एक इच्छा पूरी कर तू इच्छा मी का पुरी करू अरे मारत नाही म्हणावं नाही बाबा काय इच्छा आहे तुझी अरे मा घरी कप नुराज आगे आणि मग इकडून तापली आई अरे चल उपाशी पोटी जीव गेला तर भूतून आम्हालाच तारस दिशील बर चहा ना मला सांगतोय अरे च्या प्याला तुला आडवायला तु किती बोलतो रे मोठ्या माणसासारखं वर अर मी नुसतं मोठ्या माणसासारखं बोलतो पण तसं वागत नाही चल कुठे तु घर ए घर ना म्हणायचं बंगला म्हणायचा बंगला बर बंगला दाखव चल कुठे तुझा बंगला दाखव दावतो की मी काय घाबरतोय का माहिला पुढच बोलतोय चल योग मामा ही आमच्या गावची नदी इथं आम्ही रोज पावली येतो होय शाळेत जातो का तू चल नको काय पण प्रश्न विचारू चहा प्यायचा आहे ना हा नऊ कारच करतोय माझ्यावर मसोबतस तुला काहीत पाय पडलं पाहिजे काही चुकलं असे बाबा गाडवा अरे देवाला पाणी टाकलं वैरे अरे काळजी न करू येन चटवर कसा काय येईल तुवर अरे मग विचार कर तो स्वतःवर येऊ नाही शकत तर तुला काय वर काढायचा चल तू तू या अरे चल मायला फाशी घेत देवाच्या पाया पडतय अरे किती लांबे घर ला तुरलेच गायी मारायची इथंच म्हणता म्हणता गावापासून चालूच लका जाऊ ना चाललोय ना अरे मामा थांब थांब लेंड्या कायला गोळा करतोय अरे मामा तुला माहिती याच पण पन पाच पन्नास रुपये वाट्या कस काय अरे यांना बाजून रंग दिला कि झालं पोटदुखीच्या गोळ्या

अरे किती वेळ चालवतो अर चालत राहा चालले नवा मार्ग मिळतो काही <laughs> काळजी करू नका काही काळजी करू नका माझ्या सोन्या सिनेवर जातोय कोण म्हणतो माझा मुलगा नेलाय अरे आहे आहे जिवंत आहे अजून जिवंत आहे तो आहे आहे खुशाल आपचा आपचा भांडा कोणते करा प्रत्येक वर्षे करा काय वाटेल ते करायचे ते करा जावा धावा तुम्ही जावा धावा काळजी करू नका हे कोण रे अरे मामा या मा्याचं परग मिलिटरीत होत मेल बिचार अर अरे या जगात सुकून आलाच नाही मग काय सगळ्यांनीच फाशी घ्यायची का अरे खा खाऊन घे कार्तिक अरे खा खाऊन घे अरे खाऊन घे धर कार्तिक अरे खाऊन घेऊ अरे आनंद नाही भेटला मला या केळाच्या सालीत आनंद भेटला तसं म्हणतोस नान्य पूर्ण ब्रह्म आणि काय पण खायचं वय हा अरे तुझ वय किती तू बोलतो किती वयाचा सोड माउलींनी ज्ञानेश्वर लिहिली तर त्यांचं वय किती होत सोळा सोळा ना मुक्ताबाई बाई गुरु झाल्या तर त्यांचं वय किती होत त्यांच असल आपलं काहीतरी सर तू नको डोक्यालय तांदू चल लयच हुशार का माझा बापच झालाय जणू रुमण्या अ रुमण्या अरे की मामा चल ज्याची अवस्था झाली हे याडे अग ऐकलं का हा लग्न झाल्यापासून ऐकतेच अगं रुमण्या आलाय वयची अटक हा तुमच्या पायी दोन एकर जमीन गेली पण तुमची पाटील की, की काय जायनाच बरोबर बोलते ती अगदी बरोबर रुमण्या पाहु कोण म्हणायचं अरे मामाय असो वय मला वाटलं मामाचे अरे बैरे हणपती बाप्पा आणि खुळ रुमण्या ते पोटाच्या गोळ्या आणणार त्याच काय झालं लँड का वीस रुपये दे तू गपे पन्नास ते हा दे ये गोळ्या आणशील ना हा आणतो ना अरे याचा गुड घेत मेंदू ये मार ना का पाहुण बरोबर बोलते ते पाहिलं का मग काका मोर्या चले चला बस मामा पाऊस पडला ना जाऊ दे देऊ अरे पाऊस नाही पेटायची का आता म्हणजे एवढे लांबून आणले आणि छान आहे मग तू आई बा पुढे चल तुला माझ्या आई दाखवतो बघ माझी आई تلته ما وابه د خوته तुला काय कळतं पाच येतलं तुला काय कळत पाशीतलं तुला काय कळत पाशीतलं अरे मामा कर्ज झाला असेल म्हणून जीव देत असेल तर नको देऊ अरे शेतात परवडत नसेल तर न करू शेती तुझ्या बापान तुला काढताना आज सांगितलं होतं का की शेतकरी होणार असेल तर काढतो नाही ना मग छक्क्या सारख्या टाळ्या वाजवल्या ना तर रोजचे हजार पाचशे मिळते घरी लेकर वाट बघत असेल Ayah, hari ini ayah akan pulang, tapi kenapa ayah